Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
खोपोलीत शिवसेनेचा कट्टर कार्यकर्ता राष्ट्रवादीच्या दिशेने, दिनेश जाधव यांचा पक्षप्रवेशाचा निर्णय. गेल्या 15 वर्षांपासून शिवसेनेत कार्यरत राहिलेले आणि आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे मोगलवाडी येथील दिनेश जाधव यांनी अखेर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. आज बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांची त्यांच्या कर्जत येथील कार्यालयात औपचारिक भेट घेतली. या भेटीत जाधव यांनी आपल्या समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचे संकेत दिले. उद्या म्हणजेच गुरुवार दिनांक 13 नोव्हेंबर रोजी कर्जत येथील रॉयल गार्डनमध्ये होणाऱ्या भव्य पक्षप्रवेश सोहळ्यात प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते ते अधिकृतरित्या शेकडो कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेश करणार आहेत. सुधाकर घारे यांची भेट घेताना दिनेश जाधव यांनी खोपोली नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचा निर्धार व्यक्त केला. खोपोली शहरातील जनतेने बदलाची वेळ ओळखली आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून शहरात विकास आणि स्थिर नेतृत्व आणू, असं मत जाधव यांनी यावेळी व्यक्त केलंय.
सर्वांना प्रथम नमस्कार. आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, तसेच या कोकणचे भाग्यवते आदरणीय तटकरे साहेब आणि या कर्जत खालापूरमध्ये ज्यांचा गोरगरिबांचा नेता म्हणून त्यांना ओळखलं जातं आदरणीय सुधाकर भाऊ घारे, तसेच आमचे मोठे बंधू आदरणीय संतोषभाई बेलमारे, रोहिदास पिंगळे, शेखरदादा पिंगळे आणि अनेक आमचे जे माझ्या पाठी निखिल पोल असतील, अनेक माझे माझे काका असतील, आपला निकम गुडेकर, अनेक म्हणजे माझ्यासोबत असणारे माझे युवक सर्व यांना घेऊन आज सहज मी माझ्या भाऊंच्या ह्याच्यामधून आज प्रवेश केलेला आहे. आणि ह्याच्या पुढं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा घरोघर घराघरामध्ये आणि भाऊ हा चेहरा घराघरामध्ये कसा पोहोचल हे मी सदैव त्याचा प्रयत्न करेन.
गेली 15 वर्ष आपण शिवसेनेसाठी सातत्याने काम केलेलं आहे. अचानक आपण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतात, काय सांगाल?
गेली 15 वर्ष आपण राष्ट्रवादीमध्ये आमदार महेंद्र थोरवेंचं काम करत आलो आहे शिवसेनेचं. म्हणजे घराघरामध्ये जेव्हा ज्यावेळेस महेंद्र थोरवे आमदार नव्हते त्यावेळेस त्यांचा खोपोलीमध्ये सर्वात पहिले बॅनर लावणारा, त्यांचं सर्वात पहिले काम करणारा तो असेल म्हणजे दिनेश जाधव. त्यावेळेस तर माझं वय पण एवढं नव्हतं आणि मी घरोघरी जाऊन आमदाराचं निष्ठावंत आणि प्रामाणिक काम केलेलं. आणि भाऊंना पण माहिती आहे का, भाऊंनी पण मला 2-3 वेळा भाऊंनी बोलवलं, पण भाऊंना मी बोललो, भाऊ मी जिथं जातो तिथं प्रामाणिक. पण आता ज्या गोष्टी झाल्या त्यात मला काय त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. पण ह्याच्या पुढं खोपोली शहरामध्ये भाऊंची ताकद काय आहे ते ह्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये मी दाखवून देईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.